सकाळी सकाळी उठल्यानंतर छान आधी रेडी झाली, फ्रेश वगैरे झाल्यानंतर मग काव्याचा टिफिन बनवला, क काव्याला झोपेतून उठवलं, तिला श स्कूलसाठी रेडी वगैरे केलं, तिला स्कूलला पाठवलं आणि त्यानंतर मग मी स्वयंपाक करून घेतला. थिरिष्का मॅडम उठल्या, त्यानंतर तिला ब्रश वगैरे करायला दिलं. तिचं ब्रश वगैरे करून झाल्यानंतर तिला दूध प्यायला दिलं. दूध प्याय दूधमध्ये तिला बोर्नव्हिटा टाकून दिला. सो मग त्यानंतर ती दूध पित होती, तर तिने आपला बाहुला पण सोबत घेतला होता खेळायला. त्याला बेबी बेबी करून त्याला दूध पाजत पाजत आप तिने पूर्ण दूध फिनिश केलं. त्यानंतर मग तिला नाश्ता दिला. नाश्त्यामध्ये बनवला होता दलिया, सो तिने दलिया खाल्ला. त्यानंतर मग फ्रीज साफ करायला घेतली. खूप दिवस झाले होते फ्रीज काही आवरण्यात आली नव्हती आणि थिरिष्काने पण थोडीशी घाण केली होती, त्यामुळे मग फ्रीज आवरून घेतली, छान क्लीन केली, सगळं पुसून वगैरे घेतलं, सगळं सामान व्यवस्थित अरेंज करून घेतलं. त्यानंतर मग बेड आवरायचा होता, बेड आवरला. बेड आवरत असताना थिरिष्का मॅडम मध्ये मध्ये आपली लुडबुड करत होती आणि मस्ती चालू होती तिची. जो असा मस्ती करत करत दोघींनी पण दोघींची पण मस्ती चालू होती. थिरिष्का मस्ती करत होती, सो मी पण तिच्यासोबत चालू होता आमच्या दोघींचं पण. असं करत करत मी सगळं बेड वगैरे आवरून घेतला. थिरिष्का मॅडमची आंघोळ वगैरे करायला घेतलं, तिला आंघोळ करून दिली, तिला रेडी केलं आणि तिला सोडलं. मी अंगणवाडीमध्ये सोडायचं होतं, सो गेली तिच्यासोबत अंगणवाडीमध्ये तिला सोडायला. चल हळूहळू हळूहळू. तिथे गेल्यानंतर ती मस्त बच्चांसोबत खेळण्यामध्ये बिझी झाली. सो मग त्यानंतर दुपारी काव्या स्कूलमधनं आली. काव्याला पाठवलं होतं पेट शॉपमध्ये. हा जो व्हिडिओ आहे हा काव्याने शूट केलेला आहे. ती गेली होती पेट शॉपमध्ये तिच्या पप्पांसोबत फिश आणायसाठी. आमच्या इथे ऑलरेडी फोर फिश होते, त्याच्यातली एक फिश नाही राहिली. मग आता तीन फिश उरलेल्या होत्या. तर पॉट थोडासा छोटा म्हणजे मोठा आहे, तर तो खाली खाली वाटत होता. मग आम्ही आणखी एक्स्ट्रा ती चार फिश आणल्या आणि काव्याने खरंच खूप सुंदर कलर आणले होते. छोट्या छोट्या होत्या त्या, गोल्डनिश आणि ग्रीन पण ब्लॅक कलर असं म्हणजे खूप सुंदर दिसत होत्या त्या. त्यानंतर मग सायंकाळी मी छान रेडी वगैरे झाली आणि माझ्या हजबंडसोबत निघाली मार्केटमध्ये जायला. आम्हाला जायचं होतं मार्केटमध्ये भाजी वगैरे घ्यायला. शुक्रवारी आमच्या कामठीमध्ये शु आठवडी मार्केट असतो आणि ख खूप भ म्हणजे छान भरतो, खूप मस्त राहते मार्केटमध्ये, प्रत्येक वस्तू राहते. सो मार्केटमध्ये आलो, भाजी वगैरे घेतली. त्यानंतर मग आम्ही रिटर्न जायला निघालो. हे जे पूर्ण आहे खूप गर्दी असते ॲक्च्युली. आणि शुक्रवारी जेवढे पण आजूबाजूचे कामठीच्या जवळपास जेवढे पण छोटे मोठे गाव असतील तिथले पण लोकं मार्केटमध्ये येतात आणि खूप म्हणजे गर्दी असते. एक वेळेस नक्की मी जर माझं पॉसिबल झालं तर छोटे मोठे दुकान वगैरे जे काही असतील ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि पूर्ण कामठीचं मार्केट शुक्रवारचं कसं असतं ते दाखवेल. आणि मी मार्केटमधून येताना मुंगण्याच्या शेंगा पण आणल्या होत्या.
लवकरच बनवणार मी मुंगण्याच्या शेंगा. आणि ग्रीन भाजी वगैरे खूप छान सगळं आणलं होतं भाजी. त्यानंतर मग सगळं भाजी व्यवस्थित फ्रीजमध्ये अरेंज करून घेतलं. जे फ्रीजचा टब होता त्याच्यामध्ये पण बाकीच्या ज्या भाज्या वगैरे ठेवायच्या होत्या त्या सगळ्या ठेवून घेतल्या. सगळं ठेवल्यानंतर मग चिकनची भाजी बनवायची होती. थिरिष्काला चिकन खायचं होतं, सो चिकन आणलं होतं आणि चिकनची भाजी बनवली. त्यानंतर मग माझे हजबंड विक्रांत, मी स्वयंपाक करत होते, त्यांना म्हटलं मटार सोलून द्या, सो त्यांनी मला मटार सोलून दिले. आम्ही जेवण केलं सगळ्यांनी मिळून. त्यानंतर मग माझे हजबंड विक्रांत त्यांची नाईट शिफ्ट होती, सो ते जॉबला गेले. त्यानंतर मग थिरिष्का, मी आणि काव्या असे आम्ही तिघीच घरी होतो. विक्रांत गेले होते. ते जाताना थिरिष्का बाहेर निघाली तर तेव्हा ती थोडीशी पडली आणि तिच्या पायाला जिथे लागलं होतं तिथेच परत तिला लागलं. छान मग आम्ही तिघींनी पण मिळून टी व्ही पाहत मजा केली. असा होता आमचा आजचा दिवस. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thanks for watching. Bye bye.